एखाद्या मुलीच्या प्रेमात वेडे झालेले प्रियकर आपण पाहिले असतील, पण एक पठ्ठा थेट प्लास्टिकच्या बाहुलीच्या प्रेमात वेडा झालाय. आपल्या पिंकीला गाडीवर बसूनच तो सगळीकडे फिरत असतो. त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. या प्रेम वेड्याच्या करामती बघून अनेकांनी कपाळावरती हात मारून घेतलाय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे बंगालमधील मुर्शिदाबादमध्ये. या ठिकाणी एक तरुण विद्युत मंडल याचा सहा महिन्यांपूर्वी ब्रे ब्रेकअप झाला. त्यानंतर एकटं राहायला तो कंटाळला, पण पोरीचा नाद पुन्हा करण्याचं धाडस त्याच्याकडे नव्हतं. ती रिस्क घेण्याऐवजी त्यानं थेट वेगळा पर्याय निवडला. तो थेट प्लास्टिक बाहुलीच्या प्रेमात पडला. त्यानं बाहुलीचा बाहुलीलाच आपली गर्लफ्रेंड बनवलं आणि तिचं पिंकी असं नामकरणही करून टाकलं. विद्युत मंडलची ही प्यारवाली लव्ह स्टोरी गेल्या सहा महिन्यांपासून सुरू आहे. पिंकीला गाडीवर बसून तो शहरभर फिरतोय. याबाबत अनेकांनी त्याला विचारलं सुद्धा, पण त्याला काहीच फरक पडला नाही. सगळ्या टीका टोमण्यांकडे दुर्लक्ष करून तो पिंकीच्या प्रेमात पार बुडालाय. जिकडं जाईल तिकडं गाडीवर पिंकीच सोबत असते. दरम्यान बाहुलीच्या प्रेमात खुळं होण्याची ही घटना पहिलीच नाही. याआधी सुद्धा एका तरुणानं बाहुलीसोबत लग्न करून संसार थाटला होता. एवढंच नाही तर प्लास्टिकची मुलं आणली आणि आपलं कुटुंब पूर्ण झाल्याचं सांगत होता. लग्न करणारे आणि न करणाऱ्यांचे असे अनेक गमतीदार किस्से येत असतात, पण काही इतके अजब गजब असतात की ते कुणीच विसरू शकत नाही. बंगालमधील प्रकार हा तसा नवाच म्हणावा लागेल.